धरणगावात अखंड नामजप यज्ञ सप्ताह उत्साहात संपन्न. 304 सेवेकरांचा गुरुचरित्र पारायणात सहभाग. 10,000 पेक्षा जास्त भाविकांनी घेतला दर्शनाचा लाभ. धरणगाव येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र येथे दिनांक 9 डिसेंबर ते 16 डिसेंबर या कालावधीत datta jayanti निमित्त अखंड नामजप यज्ञ प्रहरे गुरुचरित्र पारायण कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. या सप्ताह काळात आध्यात्मिक व समाज प्रबोधनपर विविध विषयांवर तज्ज्ञांकडून मार्गदर्शन करण्यात आलं. सणवार, व्रत वैकल्य, आरोग्य विभाग, बालसंस्कार विभाग, विवाह संस्कार विभाग, वास्तुशास्त्र विभाग, marathi अस्मिता यांची प्रात्यक्षिक मांडणी दाखवून प्रबोधन करण्यात आलं. मानवी जीवनात येणाऱ्या समस्या या संदर्भात तज्ज्ञांकडून मार्गदर्शन करण्यात आलं. 14 डिसेंबर रोजी दिंडोरी येथील प्रतिनिधी जोंधळे यांनी भेट देऊन भक्तांना मार्गदर्शन केलं. सप्ताह काळात 304 सेवेकरांनी श्री गुरुचरित्र पारायणात सहभाग घेतला. या कालावधीत गणेश याग, गीता याग, स्वामी याग, चंडी याग, मल्हारी व रुद्रयाग झालं. या कालावधीत दिवस रात्र अखंड वीणावादन, स्वामी चरित्र वाचन, स्वामी समर्थ माळजप प्रहरे करण्यात आली. नाशिक विभागाचे अप्पर आयकर आयुक्त विशाल मकवाने यांनी datta jayanti अखंड नामजप यज्ञ सप्ताहानिमित्त प्रबोधन व करिअर मार्गदर्शन युवा वर्गासाठी केलं. 4 दिवस या शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या 4 दिवसात अभ्यास कसा करावा, अभ्यास करताना व कोणतेही काम करताना एकाग्रता कशी वाढवावी, वेळेचं नियोजन कसं करावं, जीवनात यशस्वी होण्यासाठी युवकांना आपल्या अंगी कोणत्या गोष्टींचं व गुणांची आवश्यकता आहे, बालक, युवक व प्रौढांसाठी ताणतणाव व्यवस्थापनाचे तंत्र व मनाची शक्ती याविषयी मार्गदर्शन करून अध्यात्म हा जीवनाचा पाया असून त्याशिवाय संस्कार आपल्या जीवनात येणार नाहीत असं मकवाने यांनी सांगितलं. या प्रसंगी शहर व परिसरातील हजारो युवक 4 दिवसीय शिबिरात उपस्थित होते. 22 डिसेंबर रविवार रोजी बालसंस्कार विभागाच्या वतीनं एक दिवसीय शिबिराचं आयोजन केंद्रात करण्यात आलं. या शिबिरात जास्तीत जास्त बालकांनी सहभाग नोंदवावा असं आवाहन करण्यात आलं. सप्ताह कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी केंद्रातील सर्व सेविकांनी परिश्रम
श्री रघुवीर हर शिवराई, रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरतहि सम भाई. सहस्र वदन तुमरो जस गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे. सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित ईसा. जम कुबेर दिगपाल जहाते, कवि कोविद कहि सके कहाते. तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाय राजपद दीन्हा. तुम्हरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना. जुग सहस्र जोजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु. प्रभु मुद्रिका मेलि मुख माहि, जलधि लांघि गए अचरज नाही. दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हारे तेले, राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे। सब सुख लहे तुम्हारी सरना, तुम रक्षक काहू को डरना। आपन तेज समारो आपे, तीनों लोक हांकते कापे। भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत वीरा। संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे। सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा। और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे। चारों जुग परताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा। साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे। अष्ट सिद्धि नवनिधि के दाता, असबर दीन जानकी माता। राम रसायन तुम्हारे पासा, सदा रहो रघुपति के दासा। तुम्हारे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे। अंत काल रघुपुर पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई। और देवता चित्तन धरई, हनुमत से सर्व सुख करई। संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलवीरा। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाई। जो सत बार पाठ कर कोई, छूटहि बंदी महासुख होई। जो यह पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि साखी गौरीसा। तुलसीदास सदा हरि चेरा, कीजय नाथ हृदय महडेरा। कीजय नाथ हृदय महडेरा, कीजय नाथ हृदय महडेरा। पवन तनय संकट हरण, मंगल मूरति रूप राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप. सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की. श्रीमदनंता श्री विभू लक्ष्मी नरसिंह राजा जय जय भव विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव श्री विद्याधरी राग सुरेखा श्री रानी श्रीपादा जय जय भव विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा जय विजयी भव विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव सत्य ऋषीश्वर दुरितानंद शासनाश्रित श्रीचरणा जय विजयी भव विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव सावित्री
स्वाहा.
जय विजयी भव विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव लोचोवासी
स्वाहा. स्वाहा. स्वाहा.
श्रीचरणा जय विजयी भव विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव मुनिर्मुनि राजभासुत गर्भपुण्यफल संजाता जय विजयी भव विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव सुमती नंदन नरहरि नंदन देव प्रभु श्रीपादा जय विजयी भव विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव सीतापूर.
स्वाहा. चला बसून घ्या. गौरव, गौरव कुठे? चला विनोद साहेब बसा. विनोद दादा बसा. चला बसा लवकर. चला राजूभाऊ इकडे या. बसून घ्या. नंतर काढून घ्या हो व्हिडिओ, पहिले बसून घ्या. चला गौरव.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी विनोद रोकडे, धरणगाव, जिल्हा जळगाव. Loknayak news.